सिक्स्टी फाय होता, सिक्स्टी फायचे सिक्स्टी फाय उघडकीस आणले होते. अ, खुनाचा प्रयत्न वन फिफ्टीन, वन फिफ्टीनचा वन फिफ्टीन प्रयत्न उघडकीस आणलेला आहे. हिनस क्राईममध्ये हंड्रेड पर्सेंट डिटेक्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर जे नेक्स्ट आहे जबरी चोरी. जबरी चोरीमध्ये अ, एकशे शेहेचाळीस दोन हजार तेवीसमध्ये होता, ते एकशे तीन म्हणजे त्रेचाळीसनं कमी झालेलं आहे. आणि जे डिटेक्शनपैकी पण शहात्तर टक्के गुन्ह्यामध्ये डिटेक्शन करण्यात आलेलं आहे. आणि जे प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये अ, अ, घरफोडी, घरफोडीमधलं तेहतीस आकड्यामध्ये कमी, तेहतीस गुन्हे कमी झालेले आहे. ओव्हरऑल मागच्या वर्षात तीनशे सहासष्ट गुन्हे दाखल केलं आणि दोन हजार तेवीसमध्ये तीनशे नव्याण्णव होते. चोरीमधलं दोन हजार त्रेपन्न दोन हजार तेवीसमध्ये होते आणि यावर्षी सतराशे एक्केचाळीस दाखल करण्यात आलेलं आहे. जर ओव्हरऑल आकडा पाहिलं की तीनशे बाराने कमी झालेला आहे आणि त्याच्या डिटेक्शन पण ऑलमोस्ट चौतीस टक्के डिटेक्शन करण्यात आलं. टू व्हीलर जो चोरी देखील अ, दहा प- पाच पर्सेंटनी कमी करण्यात कमी झालेलं आहे अ, पूर्ण दोन हजार चोवीसमध्ये. आणि चारचाकी देखील म्हणजे तीस टक्क्यांनी कमी झालेलं आहे चोरी. आणि दंगे दंगे दंग्यासारख्या गुन्ह्यामध्ये चारशे तेरा दोन हजार तेवीसमध्ये होता, आता यावर्षी तीनशे एक्कावन्न दाखल झालं आणि बासष्ट संख्येने कमी झालेलं आहे. दुखापत गुन्हे देखील म्हणजे दहा टक्क्यांनी कमी झाले. आणि जे खास करून ही सर्व गोष्टी म्हणजे आम्ही जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन चांगल्या पद्धतीने घेतलं होतं मागच्या वर्षभरात दोन इलेक्शनमध्ये, म्हणजे ओव्हरऑल ओव्हरऑल एकशे सात, एकशे दहा जुने सी आर पी सी किंवा नवीन एकशे सव्वीस आणि एकशे एकोणतीस बी एन एस एस अनुसार पन्नास टक्क्यांना जास्त आम्ही बॉन्ड घेण्यात आलं. आणि ओव्हरऑल तडीपारीचा कारवाई एकशे बावीस लोकांवरती केलेला आहे आणि एम पी डी एचा पंचेचाळीस लोकांविरोधात एम पी डी एचा कारवाई करण्यात आलेला आहे. ही सर्व मुलं झालेलं आहे. आणि यावर्षी जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलं ते क्वालिटी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन दे करण्याचे देखील आम्ही प्रयत्न केलं. जे बॉन्ड आहे ते हाय व्हॅल्यू बॉन्ड म्हणजे पन्नास हजार आणि त्याच्यापेक्षा जास्त पा आठशे चौऱ्याहत्तर लोकांच्या विरोधात आम्ही पन्नास हजार आणि त्याच्यापेक्षा जास्त व्हॅल्यूज असलेलं बॉन्ड घेतलं आणि जे कोणी बॉन्ड व्हायलेट केलं त्याच्यावरती फॉलोअप घेऊन बॉन्ड कॅन्सलेशनचं देखील कारवाई करण्यात आलेलं आहे. ही सर्व अ, आणि आर्म्स ॲक्टमधलं खास करून तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट म्हणजे जे देशी कट्टा आहे ते अडस सिक्स्टी एट गुन्ह्यामधलं जवळपास पाचशे अ, देशी कट्टा आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. ते मागच्या कोणत्याही वर्षापेक्षा यावर्षी जास्त, सर्वात जास्त आम्ही जप्त करण्यात करण्यात आलेलं आहे. ही सर्व गोष्टी मी आता पत्रकार परिषदमध्ये सर्व पत्रकार बंधूंना माहिती देण्यात आली.
सर, तुम्ही एकता चषक घेता आहात सर्व समाज.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.